नगरपालिका आणि नगरपालिकेचे कारनामे सांगावे तेवढे कमी. जिकडे जावं तिकडे नगरपालिकेमार्फत करण्यात आलेल्या कामामध्ये भ्रष्टाचार हा आपल्याला दिसून येतो. कधी रस्ता हा काही महिन्यातच उखडून जातो, तर कधी अक्षरशः नालीही झाली की नाही हाच मोठा संशय येतो. आणि काही ठिकाणी तर रस्ते अक्षरशः नालीमध्ये वाहून जाण्याची स्थिती झालेली आहे आणि ते आपण अक्षरशः दाखवत सुद्धा आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे जे उमरखेड बायपास मंगलमूर्ती नगरला हा जाणारा रोड आहे. याच ठिकाणाहून आपण उमरखेडला जातो. याच ठिकाणाहून मोठमोठ्या बसेस, मोठमोठ्या गाड्या, दुचाकी, पैदल रहदारी करणारे व्यक्ती आणि सायकलस्वार हे आपल्याला जाताना दिसतात. परंतु आपण काय बघतोय, काहीच महिन्यापूर्वी हा जो रस्ता आहे नगरपालिकेमार्फत बनण्यात आलेला आहे. आता हा रस्ता सुद्धा एकमात्र नामधारी जावई यांच्याच मार्फत बनण्यात आलेला आहे. तुमच्या सर्वांना माहित आहे की तो नामधारी जावई कोण आहे. संशय इथेच येतो की त्याच व्यक्तीला कसे काय सर्व हे कामं मिळतात. असो, अधिकारी आणि या ठेकेदाराचे सर्वांशी आर्थिक साटेलोटे असल्यामुळे हे सर्व रस्त्यांचे ठेक्याचे कामे हे त्यांनाच मिळत असल्याचे चित्र आपणास दिसत आहे. परंतु आपण आज काय दाखवत आहे, रस्ता हे काहीच महिन्यापूर्वी बनवला, परंतु सद्यस्थितीमध्ये त्या रस्त्याची अवस्था काय तीच आपण दाखवू. इकडे बघून घ्या, हा रस्ता अगदी 3 ते 4 महिन्याखाली किंवा त्याच्याही पहिले 2 ते 3 महिन्याखालीच हा रस्ता बनण्यात आलेला आहे. रस्ता पुन्हा दाखवून द्या. इथे तुम्ही बघू शकता की किती थिक लेअर समोर येऊन जा. जे रस्त्याचं एस्टिमेट, जे रस्त्याचं शासकीय नियमाप्रमाणे रस्त्याची जाडी असायला पाहिजे, रस्त्याची जी रुंदी असायला पाहिजे, रस्त्यामध्ये कोणतं मटेरियल किती यूज करायला पाहिजे ते जर आपण बघायला गेलं, मानक मापदंड वैशिष्ट्यानुसार जर रस्ता हा बघितला तर कोणत्याही मानक मापदंड वैशिष्ट्य यामध्ये तो बसत सुद्धा नाही. परंतु आपल्या पुसदचं काय, डिपार्टमेंट कोणताही असो, मोठमोठ्या पदावर बसलेले लोकप्रतिनिधी, या पदावर राहिलेले अधिकारी, लोकप्रतिनिधी यांचं अधिकाऱ्यांशी मोठ्या प्रमाणावर आर्थिक साठलोटा असल्यामुळे त्यांना त्यांचा टक्केवारीचा भाग हा मिळतोच, परंतु पुसदकरांना अगदी बोगस क्वालिटीच्या रस्त्यावरून आपलं जीवनयापन करावं लागते. आणि तशाच प्रकारची एक दयनीय परिस्थिती ही आपण सद्यस्थितीमध्ये बघत आहे. हे सुद्धा बघून घ्या, काहीच महिन्यापूर्वी बनवलेला हा रोड, परंतु सद्यस्थितीमध्ये त्याची अवस्था काय हे बघून घ्या पूर्ण.
आता हे मी माझ्या हाताने काढत आहे, याच्यावरून समजून घ्या की या रस्त्याची स्थिती काय असो. परंतु हे स्थळ कोणतं, जर आपण आउटसाइड गेलो थोडं, तो आउटसाइड खड्डा पडला असता तर ठीक आहे, आपण ते नंतर बुजवला असता, परंतु हा खड्डा पडला मेन रस्त्यामध्ये, रस्त्याच्या बाजूला जे अतिशय मोठा भाग आहे, ज्यावरून रस्ता बनवला होता त्या रस्त्यासहित हे भाग अक्षरशः जमिनीमध्ये गेलेला आहे. ते खड्डा सुद्धा दाखवून त्या खड्डा किती खोल बनलेला आहे. आता हाच खड्डा मोठमोठ्या अपघाताला आमंत्रण देताना आपणास दिसत आहे. जर या खड्ड्यामध्ये कोणताही एखादा दुचाकीस्वार, सायकलस्वार किंवा रात्रीच्या वेळेला एखादा पैदल व्यक्ती या ठिकाणी जाताना यामध्ये पडला, एखादे मोठे चारचाकी वाहन जर यामध्ये पडले आणि यामध्ये जर अपघात झाला, त्यामध्ये एखाद्या व्यक्तीची जीवितहानी झाली तर या जबाबदार कोण? त्यांच्या जीविताची जबाबदारी तो ठेकेदार उचलणार का, तो कंत्राटदार उचलणार का, तो शासकीय अधिकारी उचलणार का, पुसदचे लोकप्रतिनिधी हे त्याची जबाबदारी उचलणार का? हा सुद्धा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यावेळेस तर ते आपले हात वरी करतील, म्हणतील आमचं काम झालं, तुम्ही तुमचं बघा. त्यावेळेस तो सामान्य pusadkar, सामान्य व्यक्ती याने विचार तरी केला असेल का की आपण ज्या रस्त्यावरून वाहतूक करताय, रहदारी करत आहे, तो रस्ता हवा त्या शासकीय नियमावलीप्रमाणे बनवलेला आहे का? जर बनवला असता तर अशा प्रकारची बिकट अवस्था ही आपणास दिसली नसती. परंतु दुर्दैव हे की जवळपास एक महिन्यापासून हा रस्ता, या रस्त्यामधील खड्डा जशाला तसाच आहे. परंतु अद्याप तो कोणत्याही अधिकारी, कर्मचारी किंवा त्या ठेकेदारामार्फतच या खड्ड्याच्या आजूबाजूला बॅरिकेड सुद्धा लावण्यात आलेले नाही, जेणेकरून दिसेल की हे अपघात प्रवण स्थळ आहे, या ठिकाणी येऊ नये, किंवा याच्या आजूबाजूला काही जर दगड किंवा काही माती सदृश्य जर भाग उचलून लावला असता तेवढं तरी माणसाला कळलं असतं, पुसदकरांना कळलं असतं, चालकांना कळलं असतं की इथे जाणे धोकादायक आहे. परंतु त्यामध्ये सुद्धा आर्थिक घाटा होईल या भावनेने, या हेतूने ते सुद्धा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेले नाही. हेच खरं दुर्दैव आहे. आपण बघतो दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान प्रक्रिया pusad विधानसभा 81 ची पार पडली. मागील राहिलेल्या लोकप्रतिनिधींनी काय विकास केला याचं चित्र तुम्हाला साक्षात मी दाखवत आहे, एकदा पुन्हा बघून घ्या. लोकप्रतिनिधींनी केलेला विकास हा अक्षरशः नालीमध्ये वाहून जात आहे, हेच मोठं दुर्दैव आहे. काय म्हटलं मी? लोकप्रतिनिधींनी केलेला विकास हा नालीमध्ये अक्षरशः वाहून जात आहे आणि त्याचमुळे कुठेतरी पुसदचा विकास पण हा हरवून गेला. याचे शिकार होतात सर्वसामान्य pusadkar, दुचाकीस्वार, सायकलस्वार, जे पैदल रहदारी करणारे व्यक्ती, ते चारचाकी वाहनाने प्रवास करणारा प्रत्येक व्यक्ती.
आता हा जो रस्ता आहे तो राज्य महामार्ग आहे. याच ठिकाणावरून उमरखेडला नंतर नांदेड हा रस्ता जातो. याच ठिकाणाहून मोठमोठ्या शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लासेस इथे विद्यार्थी कोचिंग शिक्षण घेण्यासाठी जातात. याच रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. परंतु इथलची दयनीय अवस्था, दयनीय स्थिती जर अशीच राहत असेल आणि पुसदचे लोकप्रतिनिधी, राहिलेले लोकप्रतिनिधी हे फक्त आश्वासनं देत असेल आणि pusadkar तुम्ही त्यांनाच निवडून देत असाल तर वाहरे pusadkar असंच म्हणावं लागेल. शेवटी निर्णय तुमचा, परंतु कुठेतरी पुसदकरांसाठी, पुसदच्या विकासासाठी आपलं चॅनल आणि मी नेहमी झगडत असतो, हे सर्व पुसदकरांना माहीत आहे. आणि म्हणूनच कुठेतरी मन दुखते. अशा प्रकारची जेव्हा आपण स्थिती बघतो यामध्ये सर्वसामान्य pusadkar त्यांनाच नाहक असा त्रास होतो, इजा होते. परंतु ते जेव्हा त्यांना अधिकार मिळतो, जेव्हा त्यांना एक चान्स मिळतो की आपल्याला बदल करायचा, परंतु त्यावेळेस काय बघतो, ते आहेत त्याच परिस्थितीमध्ये राहण्याचा प्रयत्न करतात. बदल नकोय अशी कुठेतरी परिस्थिती दिसून येते. असो, प्रत्येकाला संविधानाने हक्क दिलेला आहे, त्यांनी तो हक्क बजावलेला सुद्धा आहे. परंतु कुठेतरी बदलत्या युगाबरोबर आपणही बदललं पाहिजे, हीच खरी परिवर्तनाची स्थिती आपल्याला म्हणता येईल. आता उद्या म्हणजेच दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी निकाल प्रक्रिया आहे. आता उद्याच कळेल की कोणता व्यक्ती 5 वर्षाकरिता आमदार पदावर विराजमान होईल. या विषयाकडे आता कोणता नवखा व्यक्ती, कोणताही पद नसताना काम करणारे व्यक्ती या खड्ड्याकडे लक्ष देतील का, किंवा झालेले लोकप्रतिनिधी यांना हे खड्डा दिसणार का, किंवा ज्या डिपार्टमेंट मार्फत, ज्या ठेकेदारामार्फत, ज्या कंत्राटदारामार्फत हा रस्ता बनला त्यांना तरी हा खड्डा दिसणार का, आणि दिसल्यानंतर याच्या आजूबाजूला बॅरिकेटिंग लावण्यात येईल का, हा मोठा प्रश्न राहील. आता उद्या आपण या विषयावर सुद्धा पुन्हा आणखी एक भाग बनवू, बघू जे झोपलेलं, जे कुंभकर्णी झोपेतलं प्रशासन आहे ते जागे होईल का आणि या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देईल का. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.